नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. उद्धव ठाकरे स्वतंत्र लढण्यावर फेरविचार करतील, विजय वडेट्टीवार यांना विश्वास. बीएमसी निवडणुकीला महाविकास आघाडी म्हणून सामोरे जाण्याचा प्रस्ताव. बीडमध्ये एकाच व्यक्तीच्या नावे 9 अब्ज रुपयांचे ट्रान्झॅक्शन व्यवहारात आकाचा हात, बीजेपी आमदार सुरेश धस यांचा खळबळजनक आरोप. मसाजोग प्रकरणावर महायुतीत खटके, भाजपा आमदाराने धनंजय मुंडेंचे राजकारण संपवण्याची सुपारी घेतली, अमोल मिटकरींचा आरोप. धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडला पोलिसांच्या ताब्यात द्यावे, स्वतःच्या मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा, आमदार संदीप क्षीरसागर यांची मागणी. शिक्षक त्यांची कर्तव्ये बजावत नाहीत, शासनाकडून विनाकारण पैशाची लूट करतात, आमदार प्रशांत बंब यांचा शिक्षकांवर पुन्हा निशाणा. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये कमांडोसाठी बोगस भरती, सगळ्या चाचण्या झाल्या, पैशांची मागणी करताच झाला भांडाफोड. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज तालुक्यातील मसाजोगचे आदर्श सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे अपहरण करून अत्यंत निर्दयीपणे हत्या करणारे सर्व आरोपी व त्यांचे मास्टरमाइंड यांना तात्काळ अटक करून त्यांना फाशी देण्यात यावे या मागणीसाठी उद्या शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सर्व समाज व सर्वपक्षीय सर्वजातीय सामूहिक महानिषेध मोर्चा आयोजित करण्यात आला असून या मोर्चात सर्व पक्षीय आणि सर्व समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. किल्ले धारूर शहरात मसाजोगचे आदर्श सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यासाठी मदत फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या मदत फेरीत सर्व पक्षातील सर्व समाजातील संवेदनशील लोकांनी सहभाग नोंदवला. यावेळी मदत म्हणून किल्ले धारूर शहरातून तब्बल 3,13,000 रुपयांची आर्थिक मदत जमा झाली. यावेळी शहरातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी सढळ हाताने मदत केली. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड जिल्ह्यात 1281 शस्त्र परवानाधारकांपैकी 245 जणांवर एक किंवा एकापेक्षा जास्त गंभीर गुन्हे असल्याची पोलीस ठाण्यात नोंद असून बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी वाळू माफिया, अपहरण, खून, खंडणी, मटका बहादर, गोळीबार यासारखे गंभीर गुन्ह्यांची शासन दप्तरी नोंद असलेल्या शस्त्र परवानाधारकांचे परवाने तात्काळ रद्द करण्यात यावेत. तसेच तत्कालीन पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ यांनी गुन्हा नोंद असलेल्या 245 शस्त्र परवानाधारकांची जिल्हा विशेष शाखेकडून माहिती घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना ऑक्टोबरमध्येच पाठवली होती. त्यावर तातडीने निर्णय घेऊन शस्त्र परवाने रद्द करावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी बीडचे शिवकुमार स्वामी, निवासी उपजिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लेखी निवेदनाद्वारे केले असून सोमवारी आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. केज तालुक्यातील मसाजोगचे आदर्श सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण आणि खंडणीचा तपास आता CID मार्फत करण्यात येत आहे. आता या प्रकरणात वेगळाच ट्विस्ट आला असून सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार केज पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना देखील या प्रकरणात सह आरोपी करण्यात येत असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत CIDच्या अधिकाऱ्यांनी अधिकृतरित्या दुजोरा दिलेला नसला तरीही राजेश पाटील यांचा आरोपीमध्ये समावेश करण्यात येणार असल्याची माहिती समजत आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील 4 आरोपी अजूनही फरार असून त्यांचा शोध घेणे सुरू असतानाच पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांच्या अडचणी आता वाढणार आहेत. CIDने कारवाईचा वेग वाढवला असल्याचे यावरून दिसून येत आहे. तर आणखी पुढे तपास कशा प्रकारे जातो हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणी बीड जिल्हा पोलीस प्रशासन अगोदरच वादात सापडलेले असून आता पोलीस अधीक्षक कार्यालयातून तब्बल 10 बॅटऱ्यांची चोरी झाली आणि विशेष म्हणजे या बॅटऱ्या चोरत असताना एक सहाय्यक फौजदार व दुकानदार यांना पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. नंतर ताबडतोब सदर सहाय्यक फौजदारास SP Navneet Kamat यांनी तात्काळ निलंबित केले आहे. अमित मधुकर सुतार राहणार खोकरमोहा तालुका शिरूर कासार व माधव गोरक्षनाथ जामकर राहणार वडगाव गुंदा तालुका बीड असे आरोपींची नावे आहेत. यामध्ये सुतार हे सहाय्यक फौजदार असून जामकर हा दुकानदार आहे. नोव्हेंबर महिन्यात सुतार यांनी 3 बॅटऱ्या चोरी केल्या होत्या. तर दिनांक 25 डिसेंबर रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या पूर्वी आणखी 7 बॅटऱ्यांची चोरी केली. सुतार हे वायरलेस विभागात सहाय्यक फौजदार म्हणून कार्यरत आहेत. कुंपणच शेत खात असल्याचा प्रकार या निमित्ताने समोर आला आहे. पोलीस उपनिरीक्षक बाबूलाल यल्लप्पा जाधव यांच्या फिर्यादीवरून बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राठोड, अशफाक सय्यद, मनोज परजणे हे करीत आहेत. सध्या हे दोघेही पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती मिळत आहे. ऐतिहासिक किल्ले धारूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक या व इतर सार्वजनिक ठिकाणी काही दिवसांपूर्वी नगरपालिकेने CCTV कॅमेरे लावले होते. ते सध्या बंद आहेत. सध्या चोरीच्या घटना, बेशिस्त वाहनाची ट्रॅफिक, मुलींची छेडछाड यासारख्या घटना दिवसेंदिवस वाढत असल्याने व त्यावर आळा घालण्यासाठी तात्काळ बंद असलेले CCTV कॅमेरे चालू करण्यासाठी दिनांक 26 डिसेंबर रोजी नगर परिषद व पोलीस प्रशासनास निवेदन देऊन तात्काळ कॅमेरे चालू करावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अक्षय अंधारे, दैनिक आरंभ धारूर प्रतिनिधी रोहित फावडे, माऊली अवताडे, अनिल दाकतोडे, अक्षय डोंगरे आदी कार्यकर्ते हजर होते. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर.
आबासाहेब काकडे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे दिनांक 24 ते 27 डिसेंबर दरम्यान वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. पहिल्या दिवशी पृथ्वीसिंग भैयासाहेब काकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते विविध स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. तर दिनांक 26 रोजी आबासाहेब काकडे शिक्षण समूहाचे CEO प्राध्यापक लक्ष्मण बिटाळ यांच्या अध्यक्षतेखाली व शेवगावचे PSI Pravinji Mahale यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, गायन आदी एकूण 92हून अधिक विविध कलाप्रकार सादर केले. शुक्रवार दिनांक 27 रोजी विविध स्पर्धेत यशस्वी विद्यार्थ्यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सिने पार्श्वगायक प्राध्यापक प्रशांत मोरे, गटविकास अधिकारी अजित कुमार बांगर, प्राचार्य संपतराव दसपुते, शिक्षण विभाग प्रमुख श्रीमती वंदना पुजारी, शिक्षण विभाग सहप्रमुख अशोक आहेर, पंचायत समिती शिक्षण विभागातील मधुकर घुले, श्रीराम विद्यालयाचे प्राचार्य संजय चेमटे, सुनील काकडे सर, माजी उपमुख्याध्यापिका सौ मंदाकिनी भालसिंग, सौ सुलोचनाताई मराठे, सरिताताई पुरनाळे, विमलताई सातपुते, संगीता नाईक, उपप्राचार्य रूपा खेडकर, उपमुख्याध्यापिका पुष्पलता गरुड, पर्यवेक्षक सुनील आव्हाड आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य संपतराव दसपुते यांनी, सूत्रसंचलन ज्ञानेश्वर गरड आणि श्रीमती जरीना शेख यांनी केले, तर समारोप प्राध्यापक शिवाजी पोटभरे यांनी केला. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. परभणी जिल्ह्यातील पोखर्णी ते पाथरी रस्त्यावर उभ्या असलेल्या उसाच्या ट्रॉलीवर जाऊन आदळल्याने एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. वडगाव शिवारातून संग्राम सुदामराव साबळे हा युवक गुरुवारी रात्री दुचाकीवरून पोखर्णीहून पाथरीकडे जात होता. त्याच वेळेस रस्त्यावर उभी असलेली उसाची ट्रॉली दिसून न आल्याने तो ट्रॉलीवर जाऊन आदळला. यावेळेस त्याच्या डोक्यास व गळ्यास जबर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान ऊस वाहून नेणाऱ्या ट्रॅक्टरसह ट्रॉलीस रेडियम लावलेले नसल्यामुळेच मोटारसायकल स्वारास रस्त्यावर उभ्या ट्रॉलीचा अंदाज आला नसावा असे दैठणा पोलिसांनी म्हटले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.